नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem मध्ये आपण पाहत आहोत खूपच सुंदर अशी अपडेट. जीवाला धोका आहे, त्याला आगीपासून लांब ठेवा असं मानिनीने फोन करून नंदिनीला सांगितलेलं असतं. तरीसुद्धा एवढा मोठा अनर्थ कसा झाला, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही का, म्हणूनच जास्त मानिनी दुःखी झालेली असते. जेव्हा जीवाला घरी घेऊन येतात तेव्हा मात्र त्याची अवस्था पाहून तिला अश्रू अनावर होत असतात. तुम्ही ह्याला हॉस्पिटलमध्ये का नाही ठेवलं, घरी का घेऊन आला? त्यावर पार्थ म्हणत असतो, जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा त्यानं सांगितलं मलाच घरी घेऊन चला, मला हॉस्पिटलमध्ये नाही राहायचंय. पण आता मला सांगा, तो आगीत पाय घसरून कसा पडला? तुम्ही सगळे कुठे होतात? अगं तो काही लहान बाळ आहे का आगीत पाय घसरून पडायला? नंदिनी, तुला सांगितलं होतं जीवाला आगीपासून लांब ठेव म्हणून, मग तू काय करत होतीस? तेव्हा पार्थ म्हणत असतो, आई एक मिनिट, मला नाही कळत आहे, कधी सांगितलं हे सगळं काही मला नव्हतं माहिती. त्यावर बाबा म्हणत असतात, अरे मी तुला फोन केला होता पण नेटवर्क नव्हतं, पण मला खरं खरं सांग, जेव्हा जीवा आगीत पाय घसरून पडला तेव्हा त्याच्यासमोर कोण होतं? तेव्हा मात्र तूच होतीस ना? तेव्हा लगेचच आता काव्या नंदिनीच्या समोर उभी राहते आणि ती म्हणते, नाही ताई तिथे नव्हती, तर तिथे मिथुन काका होते. इकडे मात्र मिथुन काका जीवाच्या खोलीमध्ये त्याच्या बाजूला बसलेले असतात, हात हातात घेऊन म्हणत असतात, का केलं जीवा तू असं? अरे काल रात्रीपर्यंत तर माझ्यासोबत मनमोकळेपणाने सर्व काही बोललास आणि आज अशी अवस्था केलीस. इकडे मात्र मानिनी खूप जास्त चिडलेली असते, त्यात आगीत तेल ओतण्याचं काम मात्र वसुंधरा आत्या निभावत असते. कारण ती बोलत असते, अगं मानिनी काय हे, तुझ्या लाडक्या सुनेला तू पहिल्या वेळेसच काहीतरी काम सांगितलं होतंस, तुझ्या जीवाच्या जीवाची जबाबदारी घ्यायला सांगितली होती, पण असं काहीच नाही केलं. मिथुन काका खाली आल्यामुळे नंदिनी लगेचच जात असते आणि विचारत असते, मिथुन काका जीवा शुद्धीवर आले का? पण मानिनी म्हणत असते, जेव्हा काळजी घ्यायची होतीस तेव्हा काळजी घेतली नाहीस, आत्ता काळजी आहे असं दाखवण्याची काहीच गरज नाहीये. बोल नंदिनी बोल, हे सगळं काय झालंय? तेव्हा मात्र पार्थ बोलत असतो, अगं आई तू असं काय करतेस? जीवाच बेशुद्ध होण्या अगोदर त्यांनी सांगितलं मी पाय घसरून पडलोय. अरे तुम्ही काय सगळे मूर्ख आहात का, मला मूर्खात काढताय? ही म्हणते त्यानं लाकूड हातात घेतलं होतं, तू म्हणतोस त्यानं सांगितलं पाय घसरून तो परत पडलाय, हे नेमकं काय आहे? आता मात्र मानिनी जेव्हा जीवाकडे जाते तेव्हा सगळेच त्याच्या पाठीमागे जातात. खरं तर नंदिनीला जीवाला पाहायचं असतं आणि ती रिक्वेस्ट करत असते, डोळ्यात अश्रू असतात, पण मानिनीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, जेव्हा बायकोची तुला कर्तव्य पार पाडायची होती तेव्हा पाडली नाहीयेस, आता तू लांब हो. पार्थ म्हणत असतो, अगं इथे असं नको करूस, नाही मी आई आहे तिची, ही बायको नंतर. इकडे मात्र नंदिनी खूप रडत असते. तर काव्या मात्र आता तिला ह्या सगळ्या गोष्टी तिच्यामुळे झाल्यात असं वाटत असतं आणि हे सगळं माझ्यामुळे झालंय, ट्रूथ आणि डेअर खेळायलाच नको होतं. आणि त्याचबरोबर रम्या तिथे असते आणि मुद्दामूनच तिला खोदून खोदून सर्व काही प्रश्न विचारत असते. बोल ना, कशामुळे झालंय, मग काय झालं, तुझं आणि जीवाचं भांडण झालं होतं का, कुठला गेम होता, ट्रूथ की डेअर, काय विचारलं होतं त्याला? तेव्हा काव्या काव्या का तुला हे गेम खेळायचं सुचलं, म्हणूनच ती खूपच जास्त त्रास करून घेत असते. आता मात्र प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये काव्याने स्वतःलाच जीवाच्या ह्या सगळ्या अवस्थेला जबाबदार मानलेलं असतं आणि एक छडी घेत असते आणि त्याची शिक्षा स्वतःला ती देत असते. काव्या, तुझ्यामुळे हे सगळं काही झालंय, तुला शिक्षा मिळालीच पाहिजे, तुला शिक्षा मिळालीच पाहिजे म्हणून स्वतःच्या हातावर सपसप मारून घेत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जीवासाठी नंदिनीने सूप बनवलेलं असतं आणि ती त्याच्या खोलीमध्ये घेऊन जात असते. मानिनीच्या 100 वेळा सांगण्यावरून सुद्धा नंदिनी तिथे आलेली आहे ही गोष्ट मात्र तिला पचतच नसते. तुला सांगितलं ना इथे यायचं नाही म्हणून, का आलीस तू इथे, चल बाहेर हो, असं म्हणूनच तिला बाहेरचा रस्ता ती दाखवत असते. काही गरज नाहीये इथे यायची, बाजूला हो, असं म्हणूनच ती दरवाजा तोंडावरच बंद करते. आणि ह्या सगळ्या गोष्टीला तू जिम्मेदार आहेस, तुझ्यामुळे माझ्या जीवाची ही अवस्था झालेली आहे असं म्हणूनच मानिनी तिथून निघून जाते. तर नंदिनी खूपच मोठ्या धक्क्यात गेलेली असते. पाहत रहा
lagnanatar hoielach prem.